sangamner तालुक्याच्या पठार भागातील वनकुटे येथे रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराचे कडी कोयंडे तोडून तुळसाबाई शेळके, धोंडीभाऊ हांडे, पोपट पवार, साहेबराव हांडे, लक्ष्मण शेळके आदींच्या घराची घरफोडी केली आहे. तर लीलाबाई रंधे यांचीही 2 दिवसापूर्वी घरफोडी झाली आहे. यात घरमालक हे बाहेरगावी असल्याने चोरी काय गेले हे मात्र समजू शकले नाही.
6 घरांची घरफोडी केलेली, त्यामध्ये तुळसाबाई चंद्रकांत शेळके, धोंडीभाऊ शंकर हांडे, पोपट नाथ पवार, साहेबराव अनाजी हांडे आणि लक्ष्मण रामभाऊ शेळके असे 6 लोकांची रात्री घरफोडी झालेली. याच्या आधी पण रंधे, लीलाबाई रंधे म्हणून त्यांची पण याआधी 2 दिवसापूर्वी घरफोडी झालेली. हे वातावरण असं गावात झाल्यामुळं लोकांची खूप घबराट झालेली. आता ते लोक बाहेरगावी असल्यामुळं परफेक्ट तसा काय अंदाज सांगता येत नाही.
सध्या थंडीचे दिवस सुरू असल्याने ग्रामीण भागातील नागरिक रात्रीचे जेवण झाल्यानंतर बाहेर निघत नाहीत आणि त्यात ह्या घरांमधील नागरिक बाहेरगावी गेले असल्याने या संधीचा फायदा घेऊन चोरट्यांनी घरातील कपाट, शोकेस आदी सामानाची उचकापाचक करत या 5 घरांची घरफोडी केली आहे. ही घटना नागरिकांना सकाळी समजली. घारगाव पोलिसांचा चोरटे, अवैध व्यावसायिक यांच्यावर वचक नसल्याने पठार भागातील गावागावात अवैध व्यवसाय वाढले आहेत. त्यामुळे त्यातूनच चोऱ्या, दरोडे अशा गोष्टींना खतपाणी मिळत आहे, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
याचं कारण जवळजवळ ग्रामस्थांतर्फे असं येतंय, गावात दारू, जुगार हे मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे ह्या घटना वाढून राहिलेल्या आहेत. 1:30च्या साधारण सुमारात गावची डीपी बंद करून त्या चोरट्यांनी ह्या घरफोड्या केलेल्या आहेत. प्रशासनाने याची योग्य ती दखल घेऊन ह्या लोकांच्या चोऱ्यांचा हे शोध लावावा.
घारगाव पोलिसांनी चोरटे जेरबंद करून अवैध व्यवसाय तातडीने बंद करावेत, अन्यथा घारगाव पोलीस ठाण्यासमोर उपोषण करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे.
पोलिसांनी याची योग्य ती कारवाई करून या चोरीचा शोध घ्यावा आणि हे लोक जे घाबरलेत त्यांच्यापासून यांना पण थोडं संरक्षण मिळावं, नाही तर अन्यथा ग्रामस्थ पोलीस स्टेशनला उपोषण करू शकतात.
घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अनेक शेतकऱ्यांच्या शेतीउपयोगी साहित्य, मोटर, केबल चोरी, दुचाकी चारचाकी चोरी, घरफोड्या आदी घटना वारंवार घडत आहेत. या गोष्टींना लगाम लावण्यास घारगाव पोलीस अपयशी ठरत आहेत. मंजूर कर्मचारीही घारगाव पोलीस ठाण्याला मिळाले नसल्याने अपुऱ्या कर्मचाऱ्यांच्या हातात पठार भागातील 46 गावे व वाड्या वस्त्यांवरील नागरिकांची सुरक्षा आहे. अपुऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे गुन्हेगारांना पोलिसांचे कुठलेही भय व भीती राहिली नाही, म्हणूनच वारंवार अशा घटना घडत असतात. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी यात गांभीर्याने लक्ष घालून घारगाव पोलीस ठाण्याला निदान मंजूर असलेले कर्मचारी द्यावेत, अशी मागणीही नागरिकांमधून होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.